तर hi, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशात माहीत ना, मजेतच राहायला पाहिजे. तर मित्रांनो, रात्रीचाच ब्लॉग शूट करतोय, कारण काय ब्लॉग पण असा होणार आहे. तर ब्लॉग असा होणार आहे की आज जिममध्ये पार्टी आहे पोरांची, मजबूत अशी जोरात पार्टी करणार आहोत. तर दाखवतो मित्रांनो. आणि आज इंडिया पाकिस्तानची पण मॅच चालू आहे, तर अशी जोरात प्लॅनिंग केलेलं आहे. तर जाऊया मित्रांनो. ॲक्च्युली मलाच झालं लेट, 7:30चा टाईम दिलेला आणि वाजले आता 9. कामासाठी बाहेर गेलो होतो थोडा, तर लेट झाला. तर जातो मित्रांनो, शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा. आणि पावसानसुद्धा हजेरी लावलेली आहे, तर छत्र्या आधी बोचक्यातल्या काढल्या पाहिजे. चला तर मग मित्रांनो जाऊया, शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा. आज त्याला काय बोलणार का, आज तो ओनर आहे, 1000 रुपये दिला नाही एकट्याने. आणि दुसरा बटर कुठे आहे? बटर साहेब. तर मित्रांनो आपली जिम आहे बघा, लाईटी बंद केल्यात कारण काय पोरं मॅच बघतायत सर्वजण आणि त्यांना लाईट नको आहे. तर हे बघा पूर्ण मोठी जिम आहे. आपला पाठीमागचा पण ब्लॉग आहे जिमचा, पूर्ण पर्सनल ब्लॉग पडलाय वेगळा. हे शैलेश सर आमचे जिमचे ओनर आहेत, HR श्रीचे. 100 दिला ना का सागरने? सागर 100 गोळा कर भडवे आधी पहिला. हा तो 100 100 गोळा केला ना का सागरने? 100 रुपये गोळा कर म्हणून तू दिलास? ए तू दिलास? ए हेनं दिला का पैसे? हेनं दिला का?
150 रुपया दे का? 150 रुपया.
ओ सर, ओ सर, चिंतामणी पैसे दिले नाहीत.
500 500. 500 दिले साला. पैसे आहे काय?
आपले मिसर पोरांनो आपली बिर्याणी दाखवा. हो सर, बिर्याणी दाखवा, बिर्याणी. तर मित्रांनो ही आपली व्हेज बिर्याणी आहे आणि याच्या खाली नॉनव्हेज बिर्याणी आहे. आणि आपली इथं मॅच चालू आहे. काय आणलंस रे? दाखव रे, काय आणलं?
परत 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 रे.
काय रे?
हे थंडा घेऊन ये, आम्हाला पण घेऊन ये. ओरे थंडा कसा आहे? थंडा आला, थंडा थंडा. इकडे दे कप माझ्यासाठी. तर मित्रांनो या थंडा पियाला. हा स्प्राईट कुठं आहे? स्प्राईट पण आणलाय ना.
काय करतो असा? लवडा अर्धा दिला माझं.
एका अर्धा भेटला, एका अर्धा भेटला, एका देवा ह्याची वाटणी देवा. ए तुका पूर्ण भेटला, तुका पूर्ण भेटला रे. आला.
बरोबर ना, बिर्याणी
वाढून दे तरी, घे तरी.
की मी घेऊ काय?
तिकडे सगळे बसले पण जेवायला अर्धे. ए बिर्याणी पाहिजे या लवकर लवकर लाईन लावायचं.
प्रफुल, ए प्रफुल इकडे बस.
हो कशी आहे बिर्याणी? ही कुठली आहे? व्हेज आहे की नॉन व्हेज?
एक नंबर.
हा
Non veg, non veg.
ए बिर्याणी कशी आहे बिर्याणी? ए कशी आहे बिर्याणी? कुठली आहे? व्हेज आहे की नॉन व्हेज? कशी आहे? चांगली आहे. ए कशी आहे?
एक नंबर आहे.
ए रोहित शर्मा बसून घे.
मला आता नाही.
ए सागर ती पण लाईट लाव ना जरा, असं दिसून नाही सर्व चांगलं. ए सुरुवात कर, ए सुरुवात कर.
तुम्ही सुरुवात करा, सुरुवात करा, चला. ओ राजेश सर, सुरुवात करा सांगा. जसवंता कशी आहे बिर्याणी? सागर सर,
आम्हाला ग्लास गेलो.
व्हेज वाला जय आहे, जय.
प्रिन्स सर कशी आहे नॉनव्हेज? व्हेज? ओ कशी आहे व्हेज?
अरे सुंदर आहे, खरंच सुंदर आहे, एक नंबर आहे भाऊ.
<laughs>
पिशवी कुठे?
ए मला पण द्या आता, समी घेऊन आता.
दुकानात
घे घे घे. कुठल्या दुकानात भेटायला? पिशवी कशाला पाहिजे?
हे ठेवायला प्लेटी जेवल्यावर.
अच्छा, अशी मोठी पिशवी.
हा, जा एक आणजा.
आता आपण बसूया, आपण इथं बघूया मॅच बघत दोघांबरोबर. कशी आहे? मस्त आहे. <laughs> तर या मंडळी खाऊया बिर्याणी. ओ सर कोशिंबीर आणा. ओ सर, ओ राजेश सर कोशिंबीर. एक नंबर झाले सर, एक नंबर म्हणजे एक नंबर आहे. कोशिंबीर द्या मला. एक नंबर. मित्रांनो फायनली झालंय जेवण वगैरे आणि मॅच बघत होतो, तर अलाउड झाले, जातोय आता घरी मित्रांनो. तर मित्रांनो भरपूर मजा आली, भरपूर धमाल केली. जेव्हा पोरं सगळे एकत्र येतात, पार्टी वगैरे करतात, भरपूर मजा येते. चाललो आहे आता घरी. आणि मित्रांनो आपल्या चॅनलला 1000 सबस्क्रायबरसुद्धा कंप्लीट झाले 2-4 दिवस. तर असा सपोर्ट राहून देत मित्रांनो तुमचा. तर मित्रांनो हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय. काय रे, बाय बाय.